शेतकऱ्यांना असं वाटत असेल की रविराज साबळे बोलतायत ते योग्य आहे, काही शेतकऱ्यांना कराळे गुरुजी बोलतायत ते योग्य आहे. जय शिवराय बांधवांनो, महाराष्ट्रामध्ये सध्या अनेक व्हिडिओ असे बनतायत जे की तुला वांग कळतं का, तुला रताळं कळतं का, तुला कांद्याची पात कळते का, तुला कांद्याचं टरपलं कळतं का, इथपर्यंत आता सध्या व्हिडिओ पाहायला मिळत आहेत. हे व्हिडिओ नेमके का आणि कशामुळे सुरू झाले तर याच्या मागचे पार्श्वभूमी आपण जाणून घेऊया आणि हे व्हिडिओ बनवायला पाहिजेत की नाही या संदर्भातही आज आपण बोलणार आहोत. तर बच्चू कडू यांनी सुरू केलेलं आंदोलन आणि या आंदोलनामध्ये बच्चू कडू हे मुंबईला गेले आणि मुंबईला गेल्यानंतर मुख्यमंत्र्यांसोबत त्यांची बैठक झाली आणि त्या बैठकीच्या नंतर मुख्यमंत्र्यांनी तारीख दिली की तीस जूनपर्यंत शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू आणि त्यानंतर सुरू झालेलं संपूर्ण महाराष्ट्रभरातून सर्व शेतकऱ्यांच्या माध्यमातून अनेकांच्या माध्यमातून बच्चू कडू यांच्या आंदोलनाला ट्रोलिंग करण्यात आली आणि अनेकांनी व्हिडिओ बनवले. त्यामध्ये एक व्हिडिओ रविराज साबळे यांचा आला. तो व्हिडिओ असा होता,
मुंबईला गेले आणि चॉकलेट खाऊन आले अशी अवस्था झालीये सो कॉल्ड शेतकरी.
बघितल्यानंतर हा व्हिडिओ एका दिवसामध्ये मिलियन पार करून म्हणजे जवळपास मिलियनच्या पुढे तो गेला आणि त्याच्यानंतर तिकडून एक व्हिडिओ बनवला गेला, ते म्हणजे कराळे गुरुजी यांचा. कराळे गुरुजींनी व्हिडिओ बनवला, तो व्हिडिओ असा,
आंदोलनं सोशल मीडियावर नसते होत, नाहीतर लोकांना सोशल मीडियावर आंदोलनं केले असते, समजलं का?
आंदोलन करून बघा, तुम्हाला आंदोलनाविषयी काय कळतं का, नुसतं फॉलोअर्स वाढले, सबस्क्रायबर वाढले म्हणून तुम्ही डायरेक्ट बोलता की काय, किंवा एखाद्याला बदनाम करत असताना त्याच्या मागचा त्याचा संघर्ष बघा. इथपर्यंत सुरू तिकडून तो व्हिडिओ बनवल्यानंतर पुन्हा एक व्हिडिओ आला, तो म्हणजे
धब्बा गुवाहाटीला जायचा आणि इकडं जायचा, पण ठीक आहे, एक धब्बा लागल्यानं तुम्ही एखाद्या माणसाला एवढं बदनाम करून टाकायचं का तुम्ही चॉकलेट खाल्ले काहून? तर तो राज
गुरुजींनी हा व्हिडिओ बघितला बनवल्यानंतर तिकडून पुन्हा प्रतिउत्तराला एक साबळेंचा व्हिडिओ आला. तो व्हिडिओ असा होता की
मास्तरड्या, तुला का वांग कळतं का शेतातलं वांग? लाला शेतकऱ्याला
नंतर पुन्हा प्रतिउत्तर तिकडून आलं, ते प्रतिउत्तर आलं म्हणजे जर बघितलं तर कराळे गुरुजींचं. कराळे गुरुजी पुन्हा काय म्हणाले, तर कराळे गुरुजी म्हणाले,
वांग कुठं लागते, वांग तरी तुले समजते का? तर याले वांग म्हणते का पहा बरं हे भर.
पुन्हा त्यांनी सांगितलं की एक दहा गुंठ्याचं रानामध्ये एका गुंठ्यामध्ये रोटावेटर हाणतो आणि स्वतःला शेतकरी समजतो किंवा अशा तिकडून परत त्या पद्धतीनं हे आलं. पुन्हा इकडून साबळेंचा एक व्हिडिओ आला, हे बघ माझी शेती अगदी इंजिनिअरिंग सारखी शेती आहे आणि म्हणजे तुम्हाला तोही व्हिडिओ दाखवतो.
वांग न कळता पण गाजराची अपेक्षा करणाऱ्या, तू काय म्हटला गुंटाभर शेती. अरे राजा, माझ्या घरी माझ्या वडिलांना साडेआठ एकर शेती आहे आणि त्याच्यावरतीच माझं आयुष्य मी बदललेलं आहे.
या दोघांचे आता सध्या हे व्हिडिओ असे पाहायला मिळत आहेत. पण दुःख या गोष्टीचं होत आहे, मी तत्वज्ञान देण्यासाठी इथं उभा नाहीये, मी एक शेतकऱ्याचं पोरग आहे. शेतात आम्ही राबतो, शेतात कष्ट करतो आणि आमच्या हितासाठी उभा राहणारा प्रत्येक व्यक्ती आम्हाला महत्त्वाचा आहे. आणि ज्या ज्या पद्धतीनं बच्चू कडूंनी आंदोलन केलं, आता बघूया पुढे सरकारने एक टप्पा त्यांनी आंदोलनाचा पुढे नेला, सरकारने तारीख दिली, त्या तारखेपर्यंत जर कर्जमाफी नाही जर झाली तर पुन्हा एक निधड्या छातीचा आणि या महाराष्ट्रातल्या प्रत्येकाला वाटतं की तसा योद्धा प्रत्येकाच्या घरामध्ये जन्माला यावा, तो योद्धा म्हणजे मनोज दादा जरांगे पाटील हे आंदोलन उभं करणार आहेत. त्यांच्या आंदोलनाच्या पाठीशी संपूर्ण महाराष्ट्र खंबीरपणे उभं राहणार आहे आणि त्याच पुन्हा त्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी बच्चू कडू सुद्धा येऊ शकतात. अशा म्हणजे त्या पुढच्या गोष्टी होतील, येतील आणि सगळ्या त्या गोष्टी होतील. सर्व शेतकरी नेते सुद्धा त्या आंदोलनाला पाठिंबा देतील आणि पुन्हा ते आंदोलन यशस्वीरित्या कडे जाणार आहे. आणि त्यावेळेस रविराज साबळे असतील, त्यावेळेस कराळे गुरुजी असतील, या आंदोलनाला पुढे नेण्यासाठी तुमची खूप गरज आहे. तुम्ही एकमेकांवरती चिखलफेक करू नका, तुम्ही एकमेकांना कॉल करा, एकमेकांना बोला आणि चांगल्या रीतीनं तुम्ही एकमेकांचे स बोलणं, संबंध वाढवा, कारण आपल्याला शेतकऱ्यांचं हित बघायचं आहे. आपल्याला शेतकऱ्याच्या हितासाठी उभा राहणारा प्रत्येक व्यक्ती महत्त्वाचा आहे आणि आपण एकजुटीनं, एक संघानं, एका ताकदीनं जर आपण उभे राहिलो तर नक्कीच शेतकऱ्याच्या पदरामध्ये यश पडणार आहे. आणि एकमेकांना ट्रोलिंग करण्यापेक्षा एक तुमचे सध्याचे जे व्हिडिओ आहेत ते मिलियनमध्ये जात आहेत, एकमेकांचे फॉलोअर्स वाढतील, सबस्क्रायबर वाढतील, पण शेतकऱ्यांचे मन दुखावली जात आहेत. शेतकऱ्यांना वाटतंय की काही शेतकऱ्यांना असं वाटत असेल की रविराज साबळे बोलतायत ते योग्य आहे, काही शेतकऱ्यांना असं वाटतं की कराळे गुरुजी बोलतायत ते योग्य आहे, पण तुम्ही दोघंही एक शेतकऱ्यांचे पुत्र म्हणून शेतकऱ्यांच्या हितासाठी काम करणारे रविराज साबळे यांचं काम सुद्धा खूप चांगलं आहे आणि कराळे गुरुजींचं सुद्धा काम चांगलं आहे. मग या दोघांनाही मी सांगावं एवढा मी तत्वज्ञानी नाही आहे, पण या दोघांनीही कुठेतरी आता सामंजस्यपणाने घेतलं गरजेचं आहे. असे व्हिडिओ बनवू नका आणि कारण असे व्हिडिओ बनवल्यानंतर एकमेकांमध्ये जी काही दुरावा निर्माण होतोय ना, तो दुरावा कुठेतरी थांबला पाहिजे. आणि मी एक शेतकरी पुत्र आहे आणि शेतकऱ्याच्या प्रत्येक पोरानं आपला मीडिया, आपला स्वतःचा मीडिया शेतकऱ्याच्या हितासाठी किंवा आपल्या हितासाठी, समाजाच्या हितासाठी तो उभा करणं गरजेचं आहे. हा संदेश मी प्रत्येकाला वारंवार देत असतो. आणि तुम्ही केलेला जो मीडिया आहे किंवा जे तुम्ही सध्या प्लॅटफॉर्म आहे तुमचा, फेसबुक असेल, यूट्यूब असेल किंवा इन्स्टा असेल, प्लॅटफॉर्मवरती तुमच्या मिलियन फॉलोअर्स आहेत आणि त्या फॉल फॉलोअर्सचा नक्कीच एक चांगला दर्जेदार शेतकरी आंदोलनासाठी किंवा इतर आंदोलनासाठी कसा फायदा होईल आणि ते समाजाच्या हितासाठी कसे उभे राहतील हे पाहणं गरजेचं आहे. बांधवांनो, हा व्हिडिओ माझा नक्कीच तुम्हाला वाटला असेल की तत्वज्ञान देण्यासाठी आहे, तत्वज्ञान देण्यासाठी नाही. तुम्ही दोघंही आमच्यासाठी सारखेच आहात आणि तुम्ही दोघं शेतकऱ्यांच्या हितासाठी लढताय, यासाठी पुन्हा एकदा मोठ्या ताकदीनं तुम्ही दोघं सोबत या आणि लढा कायम आपल्या हिताचा बनूया.
जय जवान जय किसान हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचवा, त्या दोघांपर्यंत सुद्धा हा व्हिडिओ जा गेला पाहिजे. हाच मानस मी या ठिकाणी बनवतोय आणि संपूर्ण महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्यांपर्यंत गेला पाहिजे. एकमेकांना आता ट्रोलिंग करणं नाही तर एकमेकांच्या पाठीनं, एकमेकांच्या ताकदीनं आपण पुढे जाणं गरजेचं आहे आणि शेतकऱ्याच्या हितासाठी लढणं सुद्धा गरजेचं आहे. आपला मित्र उदय भिसे पाटील आणि आपण या चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच आपण आपल्या हिताच्या बातम्या, आपण आपल्या हितासाठी लढणाऱ्या योद्ध्यांच्या कथा किंवा आपल्या हितासाठी लढणारा जो योद्धा आहे त्या योद्धा योद्ध्याचा मा लढा आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण आपल्या या चॅनलच्या माध्यमातून करत असतो. जय जिजाऊ, जय शिवराय, धन्यवाद.